सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. बघा किती गोंधळ चालला आहे. तर चला या मंडळी आता नाश्ता करायला. आज आहे मंडळी 16 ऑगस्ट. आज जरा एक स्पेशल डे आमच्यासाठी, म्हणजे आमच्या फॅमिलीसाठी. तर चला मंडळी नंतर सांगतो, आधी नाश्ता करून घेतो, पेट पूजा करून घेतो, नंतर तुम्हाला सांगतो काय आहे आज. तर चला या मंडळी आज नाश्ता करायला मस्त की इथे छान समीक्षाने उरलेल्या पुरणाच्या परवाच्या पोळ्या पण बनवल्या, चपाती पण बनवली आहे.
बाबा सिक्रेट सांगू?
नको नको, नंतर रिव्हील करूया. आणि मस्तपैकी या नाश्ता करायला.
पकड खाली बस.
आम्ही बँकेत आलो ॲक्च्युली. बँकेत गर्दी बघा किती आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले खरे, पण ते विड्रॉ करण्यासाठी बघा बँकेत किती गर्दी आहे. बँकेत बघा फुल गर्दी आहे, पूर्ण गर्दी आहे, सगळ्या लाईनी लागल्यात, सगळ्या लहान मुलांना वगैरे घेऊन सगळे आले. आता बँकेत आलो आहे आम्ही. बँकेत झालं आता बँकेतलं काम अपडेट केलं. सगळ्या लाडक्या बहिणी आतमध्ये बसल्यात आणि लाडक्या बहिणी एकाच वेळेला आलेल्या आहेत.
ही बाहेर आली.
म्हणजे हसत नाही आहे मी, म्हणजे त्यातलीच एक लाडकी बहीण आहे.
त्यातली मी पण आहे, मी पण आहे त्यातली.
पण तिला रक्षाबंधनला मला नाही वाटत पैसे भेटतील. अकाउंटला आलेले आहेत तिच्या पैसे, पण कधी अजून तिचं अकाउंटच आहे ना ते डॉर्मेंट झालं होतं. तर मंडळी तुम्ही आता जर नवीन फॉर्म भरणार असाल तर त्यामध्ये मला वाटतं सेडिंगचं आहे, तर बँक सेडिंग स्टेटस चेक करा, जेणेकरून तुमच्या आहे त्याच अकाउंटला जातील पैसे आणि प्रॉब्लेम नाही होणार. तर हे बघा समीक्षा, कसं वाटलं लाडकी बहीण? सगळ्या लाडक्या बहिणी आहेत आतमध्ये सगळे.
सगळ्यात मध्ये त्यातली मी पण एक आहे.
हां, त्यातली ही एक आहे. भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत. पण मंडळी काय माहिती आहे काय, बऱ्याचशा लेडीज आहेत ना, त्या आपल्या लहान लहान मुलांना घेऊन आलेत, त्यामुळे थोडंसं वाटतंय. तर असो, आज चांगल्या दिवशी, म्हणजे तुम्हाला मगाशी सस्पेन्स सांगितला होता मी, चांगल्या दिवशी म्हणजे समीक्षाचा आज बड्डे आहे. तर समीक्षा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. हा
आणि तर चला म्हणजे आता समीक्षा आता काय पार्टी देते बघूया जरा.
समीक्षा
हे आहे बघा मंडळी, आज चांगला झोपलो असतो, आराम केला असता.
एक एक वडापाव खाऊया. हा, एक एक वडापाव खाऊया आणि घरी जाऊया.
बघितलं, हे एक एक वडापाव देते, काय बोलणार.
मग एक चहा देईल त्यात काय.
तर असो मंडळी, पण नाही तुम्ही खरंच जा जा, तुमचे जर पैसे आले असतील ज्यांना ज्यांना ना, त्यांनी जा बँकेमध्ये चौकशी करा.
गाडीवर
कारण बऱ्याच जणांच्या अकाउंट ना काही झिरो बॅलन्सचे अकाउंट असले तर डॉर्मेंट झाले असतील तर ते ॲक्टिवेट करून घ्या, कारण ॲक्टिवेट झाल्याशिवाय तुम्हाला ते पैसे विड्रॉ करता येणार नाही. आणि बरोबर अर्थातच आपल्या मुख्यमंत्र्यांनी ते पैसे आपल्याला वापरण्यासाठी दिलेले आहेत, यूज करण्यासाठी दिलेले आहेत, तर ॲटलिस्ट तुमचं अकाउंट तरी ॲक्टिवेट करा. तर चला मंडळी, आता बघूया समीक्षा कुठे नेते. चल
चला गाडी पशी गाडी.
काय मागवले, बाप रे बाप. समीक्षाने बघा खायला काय मागवलं इकडे, पार तिच्या हातापर्यंत आहे डोसा. समीक्षा काय एकटी एकटी बसून खाते.
मसाला डोसा.
समीक्षाने मला आज पार्टी दिली आहे. मला बघा एवढीशा ताटात आले, तिला एवढ्या ताटात आले. चला thank you समीक्षा पार्टीसाठी.
पैसे तुम्हीच भरायचे.
केवढा मोठा डोसा आहे हा. मंडळी, मुलांनी आज सरप्राईज आणलंय समीक्षासाठी. समीक्षा, चल लवकर, चल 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 लवकर, रुसून बसले. अरे लवकर ये.
लाईटी लाव दक्ष, दक्ष, लाईटी लाव.
चला, हे बघा, समीक्षाचा बड्डेला केक आणलाय. तर चला, बसून केक कापूया सगळेजण. थांबा एक मिनिट, एक मिनिट. ते फायनली आम्ही बड्डे सेलिब्रेट करतोय समीक्षाचा.
अरे तू फुक तरी. Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. पहिला घास पोराला.
हा, तुलाच देणार बाबा. तुला. छान आहे.
थांबा.
हा, थोडे.
चला.
थोड्या वेळाने ये ना, दीदी सांग.
बंद करा.
लय वेळा बोलवलं.
तर मंडळी, आज तुम्ही बघितलं असेल दिवसभरात आपण बँकेत जरा गेलो होतो. आज समीक्षाचा वाढदिवस असल्यामुळे नाही जास्त काही सेलिब्रेशन नव्हतं आज, पण छोटासा केक कापला आम्ही, आमचं सेलिब्रेशन केलं. बँकेत गेलो, म्हणजे बँकेत उशिरा गेलो, तिथे आज गर्दी असल्यामुळे थोडा टाईम लागला. पण नंतर आणि मी हॉटेलमध्ये गेलो, जरा नाश्ता नाश्ता वगैरे केला, मस्त छान आवडता आपला मेंदूवडा वगैरे. आणि आता आपला दिवसभर संपला आहे. आणि ह्या नादात मंडळी काय झालं माहिती आहे का, कालचा दिवसभरातला व्हिडिओ ना, मी आपला जो 15 ऑगस्टचा व्हिडिओ आहे ना, तो एडिटच नाही केला, एडिट नाही केला आणि तो अपलोडसुद्धा नाही केला आहे. तो आत्ता मी अपलोड करेन थोड्या वेळाने. तर आधीच दिलगिरी व्यक्त करतो ह्या व्हिडिओमध्ये, कारण तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आज दिवसभरात नाही आला, पण दिवस 12च्या आत मी तो अपलोड करायचा प्रयत्न करेन. तर बघू कसं काय. तर चला मंडळी, उद्या भेटू. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात ते आवर्जून सांगा, कमेंट करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.